सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणेची काश्मिरी करामत. कालच्या पुढे सुरू करते. आजच्या प्रकरणाचं नाव आहे पत्ता लागला. झेलम नदीत बॉम्ब विक्रम करण्यापूर्वी बन्यानं धनुष्यातून एक बाण धाडला होता, हे तुम्हाला आठवत असेलच. फास्टर फेणेचे शरसंधान चुकीचं ठरलं नाही. बाण नेमका त्याच्या हाऊसबोटीत जाऊन आदळला. टाक, कसला आवाज झाला? मामी जरा चपापून म्हणाले. बन्याच्या टॉकसारखा. बन्या तर गेलाय मैलभर दूर. सुतार पक्षी आपल्या बोटीची दुरुस्ती करतोय बहुतेक. मामांनी डोळ्यापुढचा पेपर बाजूला सारीत विनोद केला. आणि मगाशी धुडूम आवाज कशाचा झाला? तो कोणत्या पक्षानं केला? तो सैनिक पक्षानं किंवा हेर पक्षानं असेल, किंवा आपल्या पाखरांनीही असेल कदाचित केलेला. हा फा फे पक्षी केव्हा कसला आवाज काढील सांगता येत नाही. मामा बसल्या बसल्या अरे तडीत होते. मामींनीही अधिक लक्ष दिलं नाही. त्या आंघोळीला निघून गेल्या. मग त्यांनी जवळजवळ दोन तास कादंबरी वाचनात घालवले. कंटाळा आल्यावर त्यांनी पुस्तक खाली ठेवलं आणि त्या बाहेरच्या खोलीत गेल्या. तेव्हा कुठे मघाच्या त्या टक्कचे खोडे त्यांना उलगडले. तिथल्या मेजात रुतून बसलेला तो बाण त्यांनी आता हातात उचलून आणला आणि त्या म्हणाल्या, हा नक्कीच अनवरच्या धनुष्याचा बाण आहे. कुठून मारला आणि कार्ट्यानं देव जाणे. त्यानं नाही, आपल्याच कार्ट्यानं मारला असणार, मामा म्हणाले. ही पोरं बाहेर पडली तेव्हा एअरगन आणि धनुष्यांची अदलाबदल झालेली मी पाहिली होती. हो गॉड, चिठ्ठी! मामांनी बाण आपल्या डोळ्यापुढे धर <clears throat> धरला आहे. तो त्याच्या टोकाला टाचलेली चिठ्ठी दाखवण्यासाठी हे आता त्यांच्या लक्षात आलं. लगेच त्यांनी तो ओढून काढली आणि घाईघाईनं वाचून ते उद्गारले, ट्रबल. काय? अगं जिथे बन्या तिथे ट्रबल हे ठरलेलंच असतं. यावेळचं संकट मात्र जास्त गंभीर वाटतंय मला, कारण यात माली पण अडकली आहे. ॲक्च्युली खरंच अडकली आहे. हे बोलत असताना मामांनी भरकन अंगात कोट चढवला होता आणि आता ते पायात चढाव घालीत होते. झालं तरी काय? मामी घाबरून म्हणाल्या. पाकिस्तानी हेरांशी, म्हणजे हे ते हेर आहेत असं हा म्हणतो, या पोरांचा सामना चालू आहे. दरम्यान मालीला म्हणे त्या गुंडांनी कुठच्या तरी खोपटात कोंडून ठेवलंय. मामींची गाळण उडाली. काय सांगता तरी? आणि तुम्ही कुठे निघालात? पोरीच्या शोधाला. आणि पोलिसाला पण वर्दी देतो. आणि मी स्वस्थ बसू होय? माझा जीव अर्धा झालाय आत्ताच. देवा नारायणा, दोन तास झाले तो टक्का आवाज होऊन आणि मी आपली कादंबरी वाचित बसले.
पायातल्या चपला चटचटावीत मामी केव्हाच मामांच्या मागे धावल्या होत्या. घाई गर्दीत एक महत्त्वाची गोष्ट त्या विसरल्याच होत्या. आता पुन्हा मधल्या खोलीत धाव मारून त्यांनी कुलूप किल्ली आणली. हाऊसबोटीचं दार खाडकन बंद करून त्याला कुलूप ठोकून त्या मामांच्या मागे निघाल्या. तेव्हा त्यांचे डोळे पाणावले होते आणि मनोमन त्यांनी देवीचा धावा चालवला होता. माली चित्रे काढायला जिथे बसली होती त्या जागेची खूण बन्याने चिठ्ठीत लिहिली होती. तिथे लवकरच दोघे जाऊन पोचले. तिथून जवळपास कुठेतरी एखादं घर झोपडं आहे का म्हणून त्यांनी पाहणी सुरू केली. बाई गो, केवढालं गवत वाढलंय, मामी उद्गरल्या. सांभाळून चालो, इथे सापबीपसुद्धा असायचे, मामा म्हणाले. होता होता अंमळ मोठी झाडं त्यांना लागली. फुलाफळांनी डवरलेली झाडं. त्या झाडीतून पाला पच पाचोळ्यातून आसपास नजर टे फेकीत दोघे भराभर चालली होती. ते पहा, खोपटं दिसतंय, पडकं निर्जन झोपडं आणि त्याला कुलूप लावलेलं. मामा त्या बंद दरवाजाजवळ जाऊन चाहूल घेऊ लागले. मामी तशाच खोपटाला वळसा घालून मागच्या बाजूस गेल्या आणि पंधरा वीस पावलं गेल्या नाही तोच थबकल्या. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या समोर पाहू लागल्या. तोंडातून शब्द निघेना. घशात काहीतरी अडकल्यासारखं त्यांना वाटलं. मग अर्धस्फुट स्वरात त्या ओल ओरडल्या, माले. होय, ती मालीच होती. किंवा मालीचं मुटकुळं लडबडत पाचोळ्यात येऊन पडलं होतं म्हणा. काय गं माले? मामी लगबगीनं येऊन उद्गरल्या आणि मालीनं म्लान हास्य करीत आईकडं पाहिलं. आपले हातपाय दोरीनं बांधलेले आहे तिकडे तिने डोळ्याच्या खुणेनं आईचं लक्ष वेधलं. त्याबरोबर एक आश्चर्योद्गार काढून ती खाली वाकली आणि मग तिथेच फतकल मारून पोरीच्या काढण्या सोडायला तिनं सुरुवात केली. तेवढ्यात ही गडबड मामांच्या कानावर पोचली होती आणि तेही धावत तिथे आले होते. हा काय प्रकार आहे माले? मामांनी कळवळलेल्या आवाजात विचारलं. मालीनं त्यांना सर्व काही हकीकत सांगितली. तो नक्कीच हेरबीर असावा. पाक हेर पॅराशूटनं उतरलेत ही पेपरामधली बातमी खरी असली पाहिजे. मला झाडावर सापडलेलं फडकं पॅराशूटचं होतं. मला शंका आली आहे. अशी त्या माणसाला शंका आल्याबरोबर त्यानं माझी गठडी वळली. पण पण तू ते स्केच काढलंस ते कुणाच्या फोटोचं? मामींनी विचारलं. ते मला तरी काय माहीत, त्यानं रिक्वेस्ट केली आणि मी काढलं. पण आई बाबा, तुम्ही कसे आला तिकडे? मामांनी तिला बन्याच्या चिठ्ठीबद्दल सांगितलं. ते म्हणाले, चिठ्ठीत मैना हाऊसबोटीचं नाव आहे. पाहूया मैना कुठे दिसते का ते, नाहीतर शेवटी पोलीस ठाणं आहेच.
एव्हाना माली मोकळी झाली होती. ती म्हणाली, बन्यानं चिठ्ठी धाडली, ग्रेट आहे. पण मला कोणणारा तो बाबा असला वेंधळा पुढच्या दाराला मारे कुलूप बिलूप लावलं आणि मागच्या दाराकडे पाहिलं सुद्धा नाही. ते नुसतं लोटलेलं होतं. मी कोपरांनी जमिनीला ढोसीत लटकत लटकत दाराकडे गेले. वेळ लागला बराच, पण शेवटी बाहेर पडले गडगडत. तूही ग्रेटच आहेस, मामा म्हणाले. मामींनी म्हटलं, पण बन्या अनवर कुठे असतील आता? ते मी तरी कसं सांगणार? मला असं वाटतं आई, आतापर्यंत बन्याने हेरांना नक्की पकडलं असणार. बंधुराजाबद्दल मालीला वाटणारा भोळा विश्वास पाहून मामांना तशाही स्थितीत हसू आलं. मग ते म्हणाले, चला आता वेळ घालून उपयोग नाही, सगळे जाऊया. अहो पण या पोरीला काही चहा बिहा नको का द्यायला आधी? माले तू जातेस का घरी? ही घे चावी. नको, मी पण येणार तुमच्याबरोबर, माली ताडकन म्हणाली. चला, बन्या अनवर कसकसे गेले होते ते दाखवते मी तुम्हाला. नदीच्या काठाकाठाने ती मित्रांची जोडगोळी गेली होती, त्यामुळे खरे तर वाट दाखवायची गरजच नव्हती. पण माली उड्या मारीत पुढे निघाली. बन्या अनवर संकटात असताना तिला स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं. पण पुष्कळ पुढे जाऊनही मैनाबोटीचा त्यांना पत्ता लागला नाही. बॉम्बस्फोट होऊन आता अडीच तास लोटले होते. गर्दी पांगलेली होती आणि फास्टर फेणे पोलीस ठाण्याकडे गेलेला होता, हे आपल्याला माहीत आहेच. लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन झाल्यावर अनवरही तिथून यापूर्वीच सटकला होता. या मंडळींना त्यानं ओझरतं पाहिलं, पण ते नुसतेच तांबारलेल्या डोळ्यांनी. हेरांचा पाठलाग करण्याच्या नादात असल्यामुळे तो थांबला नाही, हे आपण पाहिलेलंच आहे. या मंडळींनीही आता त्वरेने पोलीस ठाणं गाठायचं ठरवलं. सुदैवानं त्यांना रस्ता गाठ गाठता क्षणी एक सायकल रिक्षा मिळाली. मामांनी घाईघाईने दोघींना आत कोंबलं आणि आपणही आत चढता चढता ते गरजले, यहाँ से नज़दीक का पुलिस स्टेशन मालूम है, उधर चलो. हात पुरेसा ओला होत असेल तर नियमाविरुद्ध तीन उतारू घ्यायला रिक्षावाल्यांची हरकत नव्हती. पण जायचं कुठे? तर म्हणे पोलीस ठाण्यावर. याला तरी पण त्यानं धोका पत्करला आणि बजावलं, तीन सवारियों का तीन रुपया पडेगा साहब. हाँ हाँ, जरा जल्दी करो, साडेतीन देंगे. गुडघे जोर जोराने रेटीत आणि घंटीची टेण टेण करीत त्यानं रिक्षा पिटाळली आणि वीस एक मिनिटात त्यांना आदमपुरा पोलीस ठाण्याच्या जरा अलीकडे नेऊन उतरवलं. त्याचं भाडं चुकतं करून लांब लांब टांगा टाकीत मामा पोलीस कचेरीकडे गेले. दरवाजात तो हवालदार उभा होता. त्याच्याकडे मालीनं काढलेल्या स्केचची ती कार्बन कॉपी नाचवीत त्यांनी विचारलं, दो लडके गायब हो गए हैं. गुंडांनी किंवा अपाक जासुदांनी त्यांना पळवलं असावं असा दाट संशय आहे.
क्या कह रहे आप? हा पहा त्यातला एक हेर, असं म्हणून मामांनी तो कागद हवालदाराच्या डोळ्यापुढे ताठ धरला. हवालदार साहेब चपापलेले दिसले. यह तस्वीर कहाँ मिली आपको? मी काढलंय ते स्केच फोटोवरून, माली एकदम म्हणाली. त्या बदमाश माणसानं मला काढायला लावलं आणि मग कोंडून ठेवलं दोऱ्या बांधून. हवालदार साहेब खो खो हसले. यह छोकरी नाटक तो नहीं करती? खामोश. आता मात्र मामासाहेब रागाने ओरडले. वह नाटक नहीं करती, तुम्ही तमाशा कर रहे हो. इथे आमच्या पोराचे प्राण धोक्यात आलेले आहेत आणि तुम्ही ही मस्करी करता? बोल, तुझे ड्यु ड्युटी ऑफिसर कोण आहेत? हवालदार चमकला आणि हलक्या आवाजात म्हणाला, आप चले जाइए, यहाँ अभी कोई अफसर नहीं है. पण त्याचे वाक्य पुरं होण्याच्या आतच आतून गर्जना झाली, क्या गडबड है याकूब? ते कार्बन स्केच पाहून याकूब गांगरला होता, कारण ते कोणत्या फोटोवरून काढलेलं आहे हे त्याच्या तेव्हाच लक्षात आलं होतं. तो फोटो पोलीस ठाण्यावरून हलवण्याचं कारस्थान त्यानेच पार पाडलं होतं. काम झाल्याबरोबर फोटो परत करा असंही त्यानं आपल्या कटवाल्या दोस्तांना बजावलं होतं. आणि अजून फोटो परत आला नाही म्हणून तो जळफळत होता. आता फोटोऐवजी हे स्केच आलेलं पाहून आश्चर्याने आणि भयानं स्वारी हबकली. या मंडळींना बाहेरच्या बाहेर वाटेला लावण्याचा त्याचा बेत होता. त्यासाठी धाकदपटशाने जमलं नाही तर बाबापुता करायची त्याची तयारी होती. पण आता साहेबाच्या गर्जनेनं त्याने पुरतेच तीन तेरा वाजले होते. तो अक्षरशः थरथरा कापू लागला. इन्स्पेक्टर साहेब बाहेर येता क्षणी त्यांना हे विलक्षण दृश्य दिसलं. साहेब उंचेपुरे होते, त्यांना भरदार मिशा होत्या. त्यांनी आश्चर्यानं विचारलं, क्या मामला है कॉन्स्टेबल याकूब? कुछ नहीं कुछ नहीं करत हवालदार ते स्केच खिशात घालतोय तोच मामांनी ते त्याच्या हातातून हिसकावून घेतलं. आ, यह तो डिटेक्टिव्ह मंसूर, क्या भानगड आहे ही? ते भुवया उंचावत म्हणाले. पुन्हा एक वार मालीच्या मदतीनं मामांनी सर्व हकीकत सांगितली. या मुलीला स्केच काढायला सांगितलं. कशासाठी? कोण होते ते लोक? त्याचा तपास तुम्ही करायचा आहे, मामा म्हणाले. आम्हाला काळजी लागली आहे ती आमच्या दोन मुलांची, म्हणजे आमचा भाचा आणि त्याचा मित्र यांची. आणि मामांनी दोन्ही मुलांचे तपशीलवार वर्णन त्यांच्याजवळ केले. Oh, this is very suspicious. आणि हवालदार, तू यांचं बोलणं ऐकून न घेता यांना घालवून देत होतास? बुद्धू काही का? इन्स्पेक्टर साहेबांनी या मंडळींना आपल्या कचेरीत नेऊन बसायला खुर्च्या दिल्या. ते म्हणाले, हे स्केच ज्या गृहस्थाचं आहे ते एक हायली रिस्पेक्टेबल ऑफिसर आहेत. ते आज एका गुप्त कामगिरीवर गेले आहेत. इतक्या गुप्त की त्याची माहिती आम्हालासुद्धा नाही.
पण वह रहने दो. ये स्केच ज्या फोटोवरून काढलं आहे तो फोटो पण तुम्हाला दाखवतो, तो या ड्रॉवरमध्ये असतो. असं म्हणून त्यांनी चावी घेऊन टेबलाचा खण उघडला आणि आत हात घातला. आ, फोटो सहज सापडेल अशी त्यांची कल्पना, पण बंद खण उपसूनही फोटो सापडला नाही. त्यांनी ताबडतोब घंटी वाजवली. आत आलेला शिपाई याकूब नव्हता. साहेबांनी रागावून विचारलं, याकूब किधर है? वह घर गया साहब, कुछ मैसेज आया उसका. शिपाई म्हणाला. घर गया और मुझे बोला भी नहीं? यह पुलिस स्टेशन है या प्लेग्राउंड? साहेब थोडा वेळ स्तब्ध झाले. याकूबविषयी गेले कित्येक महिने ज्या अफवा ऐकल्या होत्या त्या खऱ्या तर नसतील अशी शंका त्यांच्या मनाला चाटून गेली. पण बाहेरच्या लोकांशी बोलताना आपण जपून वागलं पाहिजे असं लगेच मनात येऊन ते एवढेच म्हणाले, खैर देखा जाएगा. मग आमच्या मुलांचं काय? मामांनी विचारलं. हाँ हाँ, हम तलाश जारी रखेंगे. मेरा नाम है इंस्पेक्टर ओम प्रकाश, आप अपना एड्रेस रख दीजिए यहाँ पे. असे त्रस्त सुरा सुरात म्हणून त्यांनी एक नोटबुक त्यांच्या पुढे आत सारले आणि दोन्ही हातांच्या तळव्यावर हनुवटी ठेवून ते मालीकडे पाहत राहिले. त्यांच्या मनात आता अनेक शंका कुशंका फिरू लागल्या होत्या. पाक हेरांबद्दलच्या बित्तम बातम्या सर्वांच्या आधी अर्थात त्यांना कळलेल्या होत्या. एक दोन हेरांना गुप्त पोलिसांनी आधीच पकडलं होतं आणि संशयित ठिकाणावर नजर ठेवण्यासाठी काही निष्णात डिटेक्टिव्ह सकाळपासून गेले होते. त्यातच डिटेक्टिव्ह मनसूरही होता हेही त्यांना माहीत होतं. ही पोरगी सांगते त्याप्रमाणे तिला भेटलेला तो माणूसही हेरच असेल का? त्याला मनसूरची शिकार तर करायची नव्हती. आणि तिचे हे दोघं दोस्त. ट्रिंग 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 ट्रिंग. इन्स्पेक्टर ओमप्रकाशांनी रिसिव्हर उचलला. काही मिनिटे ते आश्चर्यभराने ऐकत राहिले. मधून मधून येस, नो, ऑफकोर्स असं करत होते. मग रिसिव्हर खाली ठेवून ते गडबडीने उठले. आपली युनिफॉर्मची टोपी त्यांनी डोक्यावर चढवली. खण उघडून आतले पिस्तूल खिशात घातले आणि छडी उचलून ते ओरडले, मिस्टर वर्धन. Yes sir. एक पोलीस अधिकारी आत येऊन सलाम करून उभा राहिला. जल्दी जो दो जीप निकालना, दो काम करना है. शाह स्वीट मार्ट पर फौरन रेड और नए ब्रिज की तरफ फौरन दौड़. इंतज़ाम करो, दो मिनट में. एक एक गाड़ी में दस दस कॉन्स्टेबल और हथियारबंद. येस सर. असं म्हणून सब इन्स्पेक्टर निघून गेला. इकडे ओमप्रकाश आपल्या मंडळींच्याकडे वळून म्हणाले, फोन था डिटेक्टिव मंसूर का. उनके साथ एक तेरह चौदह साल का लड़का है. फास्टर क्या बताया फेन? वही वही, मामा एकदम उद्गारले. मामींच्या सद्गदित कंठाने नुसताच एक आवंढा गिळला आणि माली चक्क उभी राहून म्हणाली, मी येते तुमच्याबरोबर.
That would be okay. तुमने उस जासूस को देखा है? आणि मामांच्याकडे वळून ते म्हणाले, आपण दोघं काय करता? इथं थांबता की घरी जाता? आम्ही घरीच जातो, मामी म्हणाल्या. मला ही धावपळ सहन होणार नाही. मालीला तुम्ही घेऊन जा. बहुत अच्छा. तुमचा नाव पत्ता आहेच. तासाभरानं इथं फोन करा. मामा मामी पुन्हा एक रिक्षा करून हाऊसबोटीकडे निघाली आणि माली एका जीपमधून पोलिसांच्या बरोबर त्यांच्या तांड्यातून ऐटीत नव्या पुलाकडे रवाना झाली. मंडळी, आजचं आपलं वाचन इथे थांबतंय आणि आपण उद्या पुढच्या भागासह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.